सेवालाल.
जय गोर, जय सेवालाल. सांभळो गोर भाईयो, सेन नम्रतेर विनंती छ की आज जे चालरो छ समाजेर चळवळ, आपण हैदराबाद गॅजेट लागू करतानी एस टी प्रवर्गेरमाई आपण प्रवेश करे सारू ही सरकारेतर्फे आपण मागणी करेर छ. तो वर करता आपण एस टी प्रवर्गेरमाई जर प्रवेश वेगो, આપણે बंजारा समाज मागासलेला समाज छ. कती राजकीय क्षेत्रेमाई, शैक्षणिक क्षेत्रेमाई आपण बालबच्चा लारा पडेचं. तो आपण एस टी प्रवर्गेरमाई जार बाद कतरा तरी आपण फायदो वेवाळो छ. करताना आपण आपले बालबच्चा आयवाळ पिढीनं आचो शैक्षणिक दर्जा मळीचे आहे, राजकीय क्षेत्रेम गोरमाटी अंग बढीचे आहे. करताना आपण सेवेनं एस टी प्रवर्गेरमाई जायसारू सरकारेकडे जाताना मागणी करेरचं. का तो आपण देखरेचा इतर समाजेरमाई बाकीचे चळवळ चालूच. लोक मुंबईर मोर्चा लेगे, एस टी ती म्हणून पाणी पराय, क्रुझ आहे आपण ट्रॅव्हल्स भरभरून अन्न पुराय, आतरा लोक मदत किदे आणि मुंबईर जाताना मोर्चा किदे कर म्हणून म्हणून हिस्सो मळगो मेर भाईयो. तो आपण मुंबई न जाता सवार आयवाळ पंधरा तारीख, दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस, वार सोमवार आणि वेळ अग्यारा वाजता जालना या ठिकाणी प्र काम धंदो सोडताना सेवेन आपण वत हजर रेरचं, जिल्हा अधिकारी कार्यालय पर मोर्चा ले जायचं. वत जातानी शासनातर्फे आपण मागणी करेरचं. करताना आपण सेवेन सवार काम धंदो सोडतानी आणि आपण स्वखर्चेती लोक जो कोणी मोठे लोक येते करताना इतर लोक कोणी राजकीय लोक खर्च दिने आपण कोण देवाळत मेरे सजनो. आपण समाज लारा पडो पडाय समाजचं. तो ये समाजाने आपण स्वतः रे पदरीर एक बाटी, ओ बाटी पर खोडी लेताणी, हाते एक बिसलरी लेताणी आपण शांत तिथे ती जातानी होतं मोर्चा ले जायचं, स्वखर्चेती जायचं. सवारेर दन आपण आयवाळ भविष्य पिढी सारू एक महत्वारो दन ठरेवाळो मेरे सजनो. और करता काम धंदो छोडतानी सेवेन तने मनेती मार याडी भेने जेर जेर पेरावेनुसार आणि हमार गोर भाई सेवेन तने मनेती सेवेन सारी काम धंदो छोडतानी सवार आपण आतुरती ती ज्यांना जायचं ईशन सेन हमार हिवर खेडवती ती हम बोलेवाळ हिवर खेडेर गोरभाईचा सेन हम विनंती करायचा की आज सवारेर दन काम धंदो सोडतानी आपण जालना या ठिकाणी आणू आणि ये एस टी प्रवर्गेरमाई सामील वेसारू या मोर्चानं सहभागी होणू. बोलो जय सेवालाल, जय सेवालाल.
जय सेवालाल. जय सेवालाल.